नमस्कार मंडळी, Kokani lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रो, मी गावी आलो आहे आणि माझ्या भावाचं लग्न आहे आणि ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. या ठिकाणी अ, अ, कोकणी लग्न कसं असतं ते आज मी तुम्हाला अ, आज चॅनलवर पूर्ण दाखवणार आहे. अगदी सर्व विधी म्हणजे मांडव थापणे, त्यानंतर अ, हळद, वरात, लग्न हे सर्व तुम्हाला आज यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. अ, तर चला तर पाहूया. तर मंडळी, इथे पाहू शकता ची उमेश आणि ची सौका अस्मिता यांचा शुभविवाह आहे नऊ मे या दिवशी. आणि पाहू शकता की मंडप सजवलं गेलं आहे. मित्र, इकडे पाहू शकता याला मुहूर्तमेढी म्हणतात. हे आंब्याची एक फांदी आणली जाते आणि त्यानंतर या ठिकाणी अ, तोरण बांधलं जातं. आता हे तोरण म्हणजे अ, केळीचं झाड आणलं जातं आणि अशा पद्धतीनं ते तोरण त्याचं बनवलं जातं. आणि त्यानंतर इकडे पाहू शकता आमच्या गावचे गावकर अनिलजी उमणे, बबनसाहेब उमणे हे या ठिकाणी आलेले आहेत. मंडळी, आमच्या कोकणामध्ये ह्या अशा पद्धतीनं रांगोळी काढली जाते. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर प्रमाण प्रकारे रांगोळी काढली जाते. त्यानंतर मित्र हो, नवरा मुलगाला असं सजवलं जातं, मुंडावळ्या बांधल्या जातात. ह्या मुंडावळ्या म्हणजे रुवीची फुलं असतात, ही व्यवस्थित बांधून असं सजवलं जातं. आणि त्यानंतर हा नवरा मुलगा सर्वांचे आशीर्वाद घेतो. आई, वडील, भाऊ, बहीण, आजी, आजोबा सर्वांचे आशीर्वाद घेतो. त्यानंतर आमचे भटजीबुवा अ, मांडव थापणीच्या पूजेची ही सर्व तयारी करतायत. ह्या अशा पद्धतीनं अ, सर्व तयारी केली जाते, पाहू शकता. आणि त्यानंतर विधीला सुरुवात होते.
पुरुषातरम एवं ध्यायन्ति स योगी योगिनां वरः. नमो व्रातपते नमस्ते धर्मोत्राय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्ते नमो नमः. बाळा जरा तुझ्या हरिद्रा कुंकुमं सौभाग्यदानं.
आता तुम्ही तीन वेळाला पाणी तोंडामध्ये घ्यायचं, चौथ्या वेळेला सोडायचं. नारायणाय नमः, माधवाय नमः, पाणी सोडायचं. गोविंदाय नमः, परत एकदा करायचं. विराचम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, सोडायचं पाणी. गोविंदाय नमः, विष्णवे नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, संकटाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, दोक्षाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनरूपाय नमः, हरे श्रीकृष्णाय नमः, प्रणवस्य परब्रह्म परमात्मा देवताः देवी गायत्री छंदा प्राणायामी विनियोगा. ओम आप ज्योति असंभूतं ब्रह्म भूपूर्वाः सर्वोम. आता समर्पयामि. दीपदेवताभ्यो नमः. आता तिथनं त्या गुळ खोबऱ्याचा मगासारखा नैवेद्य दाखवायचा आहे. ओम भोब्रजा माधवाय नमः, सोडायचं पाणी. गोविंदाय नमः, परत करायचं. केशवाय नमः, द्विराचम्य केशवाय नमः, माधवाय नमः, नारायणाय नमः, सोडायचं पाणी. गोविंदाय नमः, विष्णवे नमः, वामनाय नमः, श्रीधर ऋषिकेशाय नमः, पद्मनाभ संकटाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय जनरूपाय नमः, हरे श्रीकृष्णाय नमः, प्रणवस्य परब्रह्म परमात्मा देवता.
मित्र हो, आमच्या कोकणामध्ये ज्या दिवशी लग्न असतं त्या दिवशी म्हणजे घाणे भरणी किंवा मांडव थापणी या दिवशी पारंपरिक गाणी गायली जातात आणि ही गाणी गायल्याशिवाय असं वाटत नाही की घरामध्ये लग्न आहे. अतिशय सुंदर प्रकारे या महिला गाणं गातात.
ओम भूर्भुवः महागणपतिदेवताः अर्घ्यं समर्पयामि. ओम भूर्भुवः या रुपया आणि दोन त्यांना.
गावीच्या गावठ्याने, गावीच्या गावठ्याने, गावीच्या गावठ्याने, कलातल्या कंबला, कलातल्या कंबला, मुरत मेडी आंब्याचे मुरत मेडी, मुरत मेडी आंब्याचे मुरत मेडी, बालानी भरताच्या बालानी, बालानी भरताच्या बालानी, पोल्याच्या मंडपामध्ये मोत्या पोल्याच्या मंडपामध्ये, पोल्याच्या मंडपामध्ये मोत्या पोल्याच्या मंडपामध्ये, मुरत मेडी तापिल्या मुरत मेडी पिल्या मुरत मेडी पिल्या मुरत मेडी तुझ्या बालानी भटाच्या बालानी तुझ्या मेडी पिल्या बालानी पिल्या मुरत मेडी पिल्या मुरत मेडी आंब्याचे मुरत मेडी आंब्याचे मुरत मेडी आंब्याचे मुरत मेडी आंब्याचे मुरत मेडी तुझीवर भार कशाला तुझीवर भार कशाला तुझीवर भार कशाला तुझीवर भार कशाला तुझीवर भार गंधाचा माझीवर भार गंधाचा तुझीवर भार गंधाचा माझीवर भार गंधाचा आंब्याचे मुरत मेडी आंब्याचे मुरत मेडी तुझीवर भार कशाला तुझीवर भार कशाला तुझीवर भार फुलाचा माझीवर भार फुलाचा तुझीवर भार फुलाचा माझीवर भार फुलाचा आंब्याचे मुरत मेडी आंब्याचे मुरत मेडी तुझीवर भार कशाला तुझीवर भार कशाला तुझीवर भार विड्याचा माझीवर भार विड्याचा आंब्याचे मुरत मेडी आंब्याचे मुरत मेडी भार कशाला तुझीवर भार कशाला तुझीवर भार कशाला तुझीवर भार कशाला तुझीवर भार विड्याचा माझीवर भार.
ओम भूर्भुवः महागणपतिदेवताभ्यो नमः.
मंडळी, आता मांडव थापणीचा कार्यक्रम झाला, आता घाणे भरणीचा कार्यक्रम. आता मित्र, घाणे भरणी म्हणजे काय? तर मित्र हो, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, इथे जी टोपली आहे, टोपलीच्या भोवती रांगोळी काढली जाते आणि त्यानंतर पूर्वी भात कांडप करायला एक मुसळ वापरलं जातं. हे पाच मुसळं एकत्र बांधले जातात आणि त्यानंतर टोपलीमध्ये भात टाकलं जातं आणि ते कांडलं जातं. भात खांडून झालं की त्यानंतर मित्र तांदूळ कांडले जातात. ते तांदूळ कांडल्याच्या नंतर मित्र हो हळद कांडली जाते. ही पारंपरिक प्रथा अजूनही कोकणी लग्नामध्ये वापरली जातात. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता आणि सोबत गाणीही गायली जातात.
भरवला काम परवा पण काम आलं ते आता गावडे काढला मुलगा तापला बरोबर अगदी कामाचा सीझन.
तर मंडळी, हे सर्व झाल्यानंतर देवाला नारळ दिला जातो की ह्या शुभमंगल दिनी किंवा ह्या शुभ कार्यामध्ये कोणत्याही प्रकारचं विघ्न येऊ देऊ नकोस. आणि त्यानंतर एक देवका आणायचा कार्यक्रम असतो. तर मित्र हो, देवका कशा पद्धतीने आणली जातात हे सुद्धा मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर आमच्या कोकणामध्ये देवका आणण्याची पद्धत आहे. तर मित्र हो, देवका आणणं म्हणजे काय? तर मित्र हो, इथे देवका म्हणजे ते कोच आणि घोमाडा हे आणलं जातं आणि ते एका विशिष्ट ठिकाणी पूजलं जातं. आपण जशी देवाची पूजा करतो तशी त्यांची पूजा केली जाते. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, दोघांनी चादर पकडली आहे आणि यजमानी हे अशी वाजत गाजत त्या ठिकाणी नेलं जातं. पूजा करून पुन्हा वाजत गाजत आणलं जातं.
पाय गेले जर ना आता इकडून झाला आता. पाय मी चप्पल नाही घातली आम्हाला.
रांगोळी कुठे?
पाय पायाला
आपण जागा तिथे की इकडे ह्या तोंडात
तिथंच आहे.
भाऊजी असा हात धरा दुसरीकडे.
हा तू ब
मी हात लावू का?
होय पकड. कुठे लावशील आज?
वाजत बसा. पाणी ढकला. चावी तुझ्या बांधावर आहे.
नारळाचा आणि विडा.
सगळं जाऊन दे, पण माहितीवाली एक दोघं तुम्ही जा.
माहितीवर कोणतरी
होय, पोरं सगळं जाणं काय.
हा बाबा ये.
हो हाय.
तर हाय हाय.
सहा वाजता टाइम दिलेला बाबू.
नारळाला पण हा?
त्याच्यावर पूजा करा.
कचू घे, कचू नाही की
मी बघा, मी बघा. ह्या इथं ठेवा.
खाली खाली खाली.
खाली ठेवा खाली. ह्या हे तर ठेवा ना बाहेर काय
नाही तर बारकाय तर ही बाजूला ठेवा. त्याला पण
लग्न
दाखवायला यायला लागतं ना वाडी क- करलेला. आम्ही आमच्या मध्ये सोनाराच बिल देणार नाही सांगायचं.
म्हणजे आमची आहे की कोण बघा पोरे नांदा नाही दागिना जाणार.
करणार काय? होय बरोबर आहे.
तसं तर बोलणार पाहिजे.
होय, जमाना वेगळा आहे म्हटल्यानंतर परिस्थिती पण वेगळी, बरोबर आहे. आम्ही खोटा करू नाही तर चांदीचा करू, तो आमचा. होय होय.
ते हे ते लावून ठेवा.
ना.
त्यानंतर मंडळी देवाला नैवेद्य दाखवला जातो आणि मग आम सर्व मित्रमंडळी, पाहुणे मंडळी जेवायला बसतात. तर असा हा मांडव थापणीचा प्रोग्राम आणि घाणे भरणे. मित्र, असा होता आजचा ब्लॉग. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूचे बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला मिळून जाईल. भेटू एका नव्या कोरा व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत tata, bye bye, take care. आणि हो, जेव्हा कोकण आपलोच असा. Thank you.